वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर व भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर यांच्या आदेशानुसार संपूर्ण राज्यात एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. त्यानिमित्ताने आज बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
2025 रोजी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशावरून व भीमराव आंबेडकर यांच्या आदेशावरून महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी तसेच 1949चा जो अन्यायकारक कायदा आहे तो रद्द करण्यासाठी हे वंचित बहुजन आघाडी तसेच भारतीय बौद्ध महासभा यांच्या संयुक्त विद्यमाने आज आंदोलन करण्यात आलं. हेच जो 1949चा कायदा आहे तो रद्द करण्यात यावा आणि महाबोधी महाविहार जे ब्राह्मणांच्या ताब्यात आहे ते बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात देण्यात यावं, हेच आमच्या दोन प्रमुख मागण्या होत्या. याच्यापेक्षाही तीव्र तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही उभारणार आहोत, वंचित बहुजन आघाडी तसे भारतीय बौद्ध महासभा.